आणि आता म्हणतात तो चुनावी जुमला होता, चुनावी जुमला. हे बघा, अशा पद्धतीचं सरकार, अशा प्रकारचं काम कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गेल्या पंधरा वर्षामध्ये केलेलं होतं? कधीच केलेलं नव्हतं. नेहमी तुम्हाला योग्य पद्धतीची मदत केली जायची. आणि आता तर ती naraya rane काहीतरी काँग्रेसमध्ये होते, त्या पठ्याने तर राजीनामाच दिला. राजीनामा दिल्यानंतर त्याचं तर असं झालंय, आगीतनं उठलो पोपट्यात पडलो. आता काय बोलायचं, आमदारकी गेली, यांच्याजवळ बसायचं आहे ना, तुमच्याच ह्याच्यात होते विधान परिषदेत, पण तिथं आता आमदारकीच नाही, काहीच नाही. आणि नंतर त्यांना सांगितलं किंवा तुम्हाला मंत्री करू. गाजर, ही सरकार गाजर दाखवायला फार नंबर एक. कुणी काय आलं की गाजर दाखवलंच. मी मागच कुठेतरी म्हणलो की यांची खूण आता ती कमळ काढून गाजर केली पाहिजे, त्याच्याशिवाय लोकांना खरं पटणार नाही. आणि त्या नारायण राणेंनी आता दम दिलाय त्या मुख्यमंत्र्याला, माझ्या सहनशीलतेचा अंत बघू नका, मला मंत्री करा, असं मी नाही naraya rane म्हणतोय. तर काय बोलायचं, मी एकेकाळी राज्याचा मुख्यमंत्री होता राव, मुख्यमंत्र्यांनी कसं रुबाबदार राहिलं पाहिजे. ती मुख्यमंत्री म्हणतो मला मंत्री करा. काय बोलायचं, असं साकडंच त्यांनी मंत्रिमंडळ प्रवेशाचा मुहूर्त लांबच चालल्याने हताश झालाय, हताश. ही अवस्था आजी मुख्य.